मुंबईत सध्या एक वेगळाच उत्साह पाहायला मिळतोय, कारण ललिता पवार प्रोडक्शनच्या बॅनरखाली एक नवा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येण्यासाठी सज्ज होतोय. या चित्रपटाचं नाव आहे लोह बँड. मोठ्या थाटामाटात आणि जोशात या सिनेमाचं शूटिंग सध्या मुंबईत सुरू आहे. या चित्रपटाची खासियत म्हणजे कलाकार आणि तंत्रज्ञ यांची एकत्रित टीम. आकाश मितभावकर, जयराज नायर, सौरभी आणि सलमान तंबोली हे प्रमुख कलाकार या चित्रपटात महत्त्वाच्या भूमिकांमध्ये दिसणार आहेत. प्रत्येक कलाकार आपापल्या भूमिकेसाठी मेहनत घेताना सेटवर दिसतोय. सेटवरील वातावरण अगदी जिवंत आहे. तंत्रज्ञांची मेहनत, दिग्दर्शकाची दृष्टी आणि कलाकारांची ऊर्जा या सगळ्यामुळे चित्रपटाला सुरुवातीपासूनच भक्कम रूप मिळतं. या सिनेमाच्या दिग्दर्शन आणि निर्मितीची जबाबदारी समीर पवार यांनी स्वतः घेतली आहे. त्यामुळे या प्रोजेक्टकडून अपेक्षा अधिकच वाढल्या आहेत. दिग्दर्शक म्हणून त्यांच्या शैलीत वास्तववाद आणि कथानकाला धार देण्याची ताकद आहे आणि निर्माता म्हणून त्यांनी या सिनेमाला मोठा कॅनव्हास दिला आहे. आता या चित्रपटाचं पुढचं शेड्यूल नैनितालमध्ये होणार आहे. नैनितालचं थंडगार हवामान, निसर्गाने दिलेली हिरवीगार पार्श्वभूमी आणि सुंदर लोकेशन्स या चित्रपटातील कथानकाला नक्कीच अधिक आकर्षक बनवतील. या ठिकाणी होणाऱ्या चित्रीकरणामुळे सिनेमाच्या दृश्यांना एक वेगळाच भव्यतेचा स्पर्श मिळेल. लोह बँड या नावामागे दडलेली गोष्ट अजून गुप्त ठेवली आहे, पण इतकं नक्की की हा सिनेमा केवळ मनोरंजनापुरता मर्यादित राहणार नाही. आजच्या तरुणाईला भुरळ घालणारा विषय, दमदार पटकथा आणि प्रभावी दिग्दर्शन या त्रिसूत्रीमुळे हा सिनेमा राष्ट्रीय पातळीवर चर्चेचा विषय ठरू शकतो. प्रेक्षकांच्या अपेक्षा उंचावल्या आहेत. या चित्रपटातलं कथानक नेमकं कशाबद्दल आहे, कोणत्या वळणांवर ते प्रेक्षकांना नेईल, हे अजून उघड झालेलं नाही. पण शूटिंग सेटवरील हालचाली आणि टीमचा जोश पाहता हा प्रोजेक्ट नक्कीच वेगळा ठरेल, असा विश्वास व्यक्त केला जातोय. मुंबईत सुरू झालेलं हे चित्रीकरण जसं जसं पुढे जातंय, तसतशी नैनितालच्या शेड्यूलकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. एकदा हे शेड्यूल पूर्ण झालं की चित्रपटाचा संपूर्ण आराखडा अधिक स्पष्ट होईल. त्यामुळे लोह बँड हा सिनेमा केवळ एक चित्रपट न राहता प्रेक्षकांच्या भावना आणि अपेक्षांना भिडणारा अनुभव ठरेल, अशी आतुरता आता सगळीकडे दिसते.